माजी मंत्री व मिर्जेचे आमदार सुरेश खाडे यांनी सांगलीत धक्कादायक विधान केलं आहे आम्ही पण मिनी पाकिस्तानमध्ये लढत आहोत असं वक्तव्य मिरज विधानसभा मतदारसंघाबाबत केले आहे चार वेळा तिथून निवडून आलो आहे यावेळी चौकार मारला आहे तसेच हा देश हिंदू राष्ट्र झाले पाहिजे त्या दृष्टीने केंद्र सरकार आणि नरेंद्र मोदी पाऊल टाकत आहेत असा विश्वास देखील आमदार खाडे यांनी व्यक्त केला मत्स्य व बंधारे मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत सांगलीत पार पडलेल्या हिंदू घषणा सभेमध्ये ते बोलत होते आता जे राहिल्या असतील त्याबद्दल मी दिलगी व्यक्त करतो आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे हृदयात आहे त्याला चालना देण्यासाठी त्याला जागृत करण्यासाठी हा मेळावा निश्चितच उपयोग पडला मी काय जास्त बोलणार नाही पण थोडस दुःख माने कधी कधी राणेसाहेब असं वाटतं सभागृहामध्ये की एक दिवस इथं मराठी माणूस राहायचा

कटक येतो कटक ये एक साथ रोगे ते टिकोगे ह्या नाऱ्यावरती सगळा हिंदू जागृत झाला आणि विधानसभेचा निदर भरभराटी हे हिंदू म्हणजे हिंदू म्हणजे आज आम्ही समाजात बोलतो नाणे साहेब पण असता आम्ही बोलतो समाज एवढीच गेली राहिली या पद्धती त्यांच्यासाठी बाकी सगळं समाज आमचं आहे का नाही मोजून ते पण येतात जातात बसतात काय बोलायला काय नाही विरोध पक्ष नाही काय नाही काय नाही ही परिस्थिती ज्यांनी साथ दिली त्याचा कार्यक्रम होणार आणि आम्ही समोर कार्यक्रम करणार त्याबद्दल चिंता हे आहे देताना हिंदू राष्ट्र निश्चित पाऊल टाकावे त्या दृष्टिकोनातून आणि केंद्र पाऊल टाकायला त्यामुळे हिंदू राष्ट्र झालं तर लोक चिंता नाही हे पण मोदी साहेब त्या प्रयत्नात आहेत दादा त्या दृष्टिकोनातून निश्चित आपल्या सगळ्यांचे साथ पाहिजे आम्ही जर घरीच असतो तरी आम्ही घेतोय असं समजून का तुम्ही हिंदू चाबार म्हणून लावून त्यामुळे असं नाही की आम्ही पण तुमच्याबरोबर आहोत राज्य आम्ही मागत नाही आम्ही पण ब्रिटीन पाकिस्तानमध्ये घडतो आम्ही बोलत आहे का आम्ही चार वेळा म्हणणार चौकार मारलाय मागे तर तुम्ही खाटली खाली म्हणणार चुकीचं म्हणणार पण तिथं चौकार मारलाय आम्ही